आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. महाराष्ट्रातला पूर हळूहळू ओसरायला लागलाय. संकट अजून पूर्णपणे सरलेलं नाहीये. पुन्हा पाऊस झाला तर पुन्हा पूर अशी टांगती तलवार आहे. पण आता तरी धीर करत नागरिकांनी आपला उरला सुरला संसार गोळा करायला सुरुवात केली. मदतीची अपेक्षा आणि प्रतीक्षाही आहेच. त्यात आज राज्य सरकारने सरसकट पाच हजार रुपयांची तातडीची मदत आणि पस्तीस किलो धान्य पुरवण्याचं जाहीर केलं. आपल्याकडे हेक्टरी मदतीची मर्यादा याहीपेक्षा जास्त आहे. असं असताना एवढी टिचभर मदत देऊन सरकारला काय साध्य करायचंय? शेतकऱ्यांच्या फाटलेल्या आभाळाला पाच हजारांचं ठिगळ लावलं की पुढे लेटलतीफी करायला आपण मोकळे, असं काही डोक्यात आहे का? बावीसशे कोटींची मदत जाहीर केलेल्या सरकारने ही मदत या आधीच्या अतिवृष्टीतल्या नुकसानाची सुद्धा होती हे सांगायला सोयीनं कानाडोळा केला. आणि आता पाच हजार सरसकट म्हणत मागण्यांचा पूर थोपवण्याचा केलेला या प्रयत्नाकडे आता आपण राज्य म्हणून कसं बघायचं? एकीकडे केंद्राला निवेदन द्यायला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जात आहेत. मुळात डोळ्यांना परिस्थिती दिसत असताना अशा निवेदनांची खरंच गरज होती? एवढ्या आपत्तीत मदतीचा हात द्यावा असं केंद्राला क्षणभरही वाटलं नाही. राज्याचं झाडून सगळं मंत्रिमंडळ, आमदार, खासदार बांधावर उतरले, ढीगभर दौरे झाले आणि हाती फक्त पाच हजारांची बोळवण. हे काय आहे? काय करावं काय आता या पूरग्रस्तांनी? आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपाचे प्रवक्ते राम कुलकर्णी, काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार आपल्यासोबत आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार प्रवीण स्वामी आपल्यासोबत आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आज अजित पवारांनी या सगळ्या संदर्भात काय घोषणा केली आपण ऐकूया.
कालपासून आम्ही ज्यांच्या घरात पाणी वगैरे गेलेलं आहे त्यांना तातडीनं पाच हजार रुपये घरात पाणी गेलेलं आहे अशांना, आणि पाच किलो तातडीनं गहू आणि तांदूळ असं दहा किलो धान्य. परंतु काल माझ्या लक्षात आलं की तिथं त्यांची घरच्या घरं पाण्यामध्ये गेलेले असल्यामुळे सगळं त्यांचं धान्य बिन्न भिजलेलं आहे, धान्य खराब पण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना लगेचच कुठं चांगला निवारा मिळत नाही. काही बाबतीमध्ये आपण शाळामध्ये किंवा तिथं कार्यालय वगैरे असेल तिथं शिफ्ट केलेलं आहे, पण त्यांना हे दहा किलो पुरणार नाही. आम्ही त्याच्याबद्दल ते वाढवण्याच्या करता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करून त्याच्यात अधिक कशी मदत करता येईल धान्याच्या बाबतीत ती आम्ही करतोय.
आणि सुरुवातीला मी राम कुलकर्णी यांच्याकडे जाणार आहे. राम कुलकर्णीजी, तातडीची मदत गरजेची आहे, पण पाच हजार रुपये आज हेक्टरी मदत सुद्धा आपल्याकडे जरी सरकारने मर्यादा त्याची कमी केलेली असली दोन वर्षापूर्वीची तरी ती याच्यापेक्षा जास्त आहे. सरकारला साध्य काय करायचंय?
नम्रताजी, महाराष्ट्रामध्ये भयानक परिस्थिती महापुरानं अतिवृष्टीमुळे झालेली, हे फार मोठं संकट आहे. आणि ह्याच्यामध्ये शेतकरी आहे, सामान्य माणूस आहे.
हम्म
मराठवाड्यासारख्या भागात तर पन्नास वर्षामध्ये एवढा प्रलय कधी झाला नव्हता आणि लोकांची घरं पडली, जनावरं गेली, विहिरी बुजल्या, जमिनी खरडून गेल्या.
हम्म
मी पण जातीचा शेतकरी आहे आणि ग्रामीण पत्रकार सुद्धा आहे. पण आज आज आजच्या स्थितीमध्ये सुद्धा आजही सूर्यदर्शन मराठवाड्यात नाही, आजही पाऊस चालू आहे, गावं पाण्याने वेढलेले आहेत, पाणी घराला गेलेलं आहे, भयानक परिस्थिती.
हम्म
आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना, जनतेला दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं काल आणि परवा दिवसभर मुख्यमंत्री स्वतः, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री मराठवाड्यात दौऱ्यावर आले, पश्चिम महाराष्ट्रात गेले, विदर्भात गेले. आणि आता मग प्रशासनाचे पंचनामे असतील आणि आणि तात्काळ म्हणजे आता घरात कुणाच्या पाणी गेले त्याला पाच हजार रुपये तात्काळ ही मदत तात्पुरती, जेणेकरून अं, त्याला थोडा दिलासा आणि मग त्याला धान्य, आत्ताच अजितदादांना सांगितलं पाच पाच किलो धान्य, त्याच्यामध्ये परत वाढ करायची. आणि एनडीआरएफ असेल, बोटी असतील, बचाव कार्य असेल, हेलिकॉप्टरनं घराच्या बाहेर माणसं काढलेली पाहिले. बीड जिल्ह्यातल्या कडा गावामध्ये हेलिकॉप्टर आलं, धाराशिवच्या दारव्हा गावामध्ये हेलिकॉप्टर आलं. आणि म्हणून जास्तीत जास्त या ठिकाणी कुठलीही जीवितहानी होऊ नये. तरी देखील आठ लोकांचा मृत्यू झाला, तीनशे चाळीस लोक जनावरं गेले, घराची घरं वाहून गेले. पण सरकार संवेदनशील आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं सारं कारभार बंद केला आणि लक्ष फक्त अतिवृष्टीवर आहे.
हम्म
शेतकऱ्यांना दिलासा आहे, सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी सगळ्या गोष्टी तातडीची मंत्रिमंडळाची बैठक झाली, मंत्र्याचे दौरे झाले आणि आज राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते माननीय devendra fadanvis दिल्ली गाठली.
हम्म बर
दिल्लीला जाऊन तब्बल एक तास देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यासोबत चर्चा केली आणि महाराष्ट्राची सर्वंकष परिस्थिती, सर्व आराखडा आणि प्रस्तावाचे सादर त्यांच्यासमोर निदर्शनास आणून दिला आणि स्वतः पंतप्रधानांना सांगितलं की याच्यामध्ये आम्ही सरकार महाराष्ट्रातील जनतेच्या सोबत आहोत.
हम्म बर ठीक आहे. हम्म हम्म बर बर प्रवीण स्वामी आहेत आपल्यासोबत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. प्रवीण स्वामी, या सगळ्या मदतीकडे एकूणच ग्राउंडवर काय परिस्थिती आहे, वास्तव काय आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, माध्यमही दाखवतात, तुमच्यासारखे नेतेही फिरतायत या भागामध्ये. पाच हजारांची मदत सरकार जे करतंय, सरकार असं म्हणते की ही सुरुवात आहे, तुम्ही विरोधक म्हणून या सगळ्याकडे कसं बघताय?
नाही, आता प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर लाखो हेक्टर जमीन वाया गेलेली आहे.
हो,
लाखो हेक्टरवरचं पीक नष्ट झालेलं आहे.
हम्म
जर एक हेक्टर म्हणजे एका एकरचा हिशोब जर आपण घातला तर जवळपास दहा हजार लागवडीला आणि पंचवीस हजार रुपये लागवडीला आणि सरकार कुठेतरी पाच हजार रुपये देऊन डोळ्यात तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी करत आहे. ही जी जमीन वाया गेलेली आहे ही रिकव्हरी व्हायला पाच वर्ष कमीत कमी लागणार आहे. जी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत त्या कुटुंबांना पुन्हा उभा राहायला कमीत कमी एक दोन वर्ष लागणार आहे.
हम्म
शेतकरी जो जगाचा पोशिंदा बनवला जातो त्याच्यावर वारंवार ही अशी संकट कोसळत आहेत. याकरिता शासनानं म्हणजेच महाराष्ट्र सरकारनं भरीव मदत म्हणजेच हेक्टरी पन्नास हजार रुपये इतकी मदत तात्काळ त्यांना देऊन त्यांना दिलासा दिला पाहिजे होता, हे असं माझं ठाम मत आहे.
बर, हनुमंत पवार, काँग्रेस कसं बघतंय या सगळ्याकडे? कारण तुमच्या पक्षाने तर पन्नास हजार हेक्टरी द्यायची मागणी केलेली होती.
नम्रताजी, मी मी धाराशिव जिल्ह्यातला आहे. आमच्या जिल्ह्यातले आमदार आता स्वामी साहेबांनी भूमिका मांडली. नुकसान किती झालं, किती वाईट परिस्थिती आहे आणि अजूनही टांगती तलवार आहे. हवामान खात्यानं अलर्ट दिलेला आहे.
हो,
मी तिथलं वर्णन आता करणार नाही, आपण सगळ्या माध्यमांनी दाखवले, दाखवत आहात, आम्हा सगळ्यांना ते माहीत आहे. राज्य सरकारनं या संकटामध्ये काय करायला पाहिजे होतं आणि राज्य सरकार काय करतंय याचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस मानवाधिकार आयोगाच्या समोर ह्या सरकारच्या मानगुटीला धरून वडून उभं केलं पाहिजे.
हम्म
इतके मोठे हे गुन्हेगार आहेत. मी अतिशय जबाबदारीने सांगतो.
बर
साधं म्हणणं आहे की हे जे काही मदत दिली, दिल्लीला जातो म्हणतायत, हे उपकार नाहीत करत. दोन हजार पाचचा डिझास्टर मॅनेजमेंटचा कायदा आहे, त्या अधिनियमानं जमीन खरवडून गेली तर सत्तेचाळीस हजार रुपये देणं कायद्यानं बंधनकारक आहे.
हम्म हम्म
जी आर मी सोबत घेऊन आलेलो आहे, कायद्याचे कागद माझ्या सोबत आहेत, दोन वेगवेगळे जी आर आहेत, दोन हजार पाचचा हा कायदा आहे. सत्तेचाळीस हजार रुपये जमीन खरवडून गेली, माती वाहून गेली, बांधबंदिस्ती नष्ट झाल्यानंतर कायद्यानं देणं बंधनकारक आहे. केंद्र सरकारनं ठरवलेले हे निकष आहेत.
हम्म
महाराष्ट्र सरकार का पाळत नाही? याच राज्य सरकारनं नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये सोळा हजार सॉरी तेरा हजार सहाशे रुपये द्यायचं मान्य केलं होतं आणि दिलेही होते काही ठिकाणी.
हम्म
आणि मग तुम्ही जी आर बदलताय आणि आठ हजार पाचशे रुपये, त्या आठ हजार पाचशे रुपयामधले पण आज पाच हजार दिले म्हणून सांगताय. आणि काय कौतुक सांगताय अजितदादांचं. अजितदादांनी पुण्यामध्ये आज मीडियाला सांगितलं की मी गेलो आणि मग मला दिसलं आणि मग आम्ही धान्य वाढवायचा निर्णय घेतला. दादा, तुमच्या जाण्यावर आणि तुमच्या बघण्यावर अवलंबून आहे का? तुमचा कलेक्टर काय करतो तिथं, तुमचा तहसीलदार काय करतो, डिझास्टर मॅनेजमेंटचे लोक काय करतात, स्वतंत्र खाता आहे आपत्ती व्यवस्थापन. तुम्हाला विभागीय आयुक्तांना रिपोर्ट दिला नाही. जुलै महिन्याचा रिपोर्ट तुमच्याकडे आहे, ऑगस्ट महिन्याचा रिपोर्ट तुमच्याकडे आहे, सप्टेंबरच्या सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंतचे रिपोर्ट तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही आत्ता दिल्लीला जाताय. एक रुपयाची मदत केंद्र सरकारकडे या तीन महिन्यामध्ये मोदी साहेबांनी, अजितदादांनी, eknath shinde साहेबांनी मागितलेली नाही. दिसत नव्हता पावसाळा तुम्हाला, अतिवृष्टीनं नुकसान दिसत नव्हतं. हे राज्य सरकारला दिलेले आकडे आहेत.
तीस जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालं तीन महिन्यापासून, तुम्ही बिलकुल हलले नाही. तुम्ही जीएसटीचा उत्सव काय हे करताय, आपापसात भांडण्यासाठी दिल्लीला काय जाताय तुम्ही? अहो, आपत्ती निवारण विभागाचे केंद्र सरकारचे प्रमुख अमित शहा साहेब आहेत, काल दिवसभर मुंबईमध्ये होते, पण माझ्या मराठवाड्यामध्ये, सोलापूरमध्ये, माझ्या नाशिकमध्ये यावं वाटलं नाही त्यांना. दोन हजार सहाचा नांदेडचा महापूर आठवा, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, आज त्यांची जयंती आहे, आठवण होते, ते अश्रू पुसायला इथं आले होते. काही जबाबदारी नाही केंद्र सरकारची. तुम्ही कायद्याचं पालन करत नाही, तुम्ही योग्य मदत देत नाही. अहो, मोहोळ तालुक्यामध्ये एक एक जेवणाची व्यवस्था प्रशासनाने केली नाही हो. आणि माझ्या धाराशिवचे कलेक्टर तर नाचतायत. अब हे सरकार आणि प्रशासन हे आमच्या जखमेवर मीठ चोळतंय. लोक वाहून जाण्यासाठी यांनी मोकळी सोडली, जनावरं वाहून जाण्यासाठी आमची मोकळी सोडली, धान गेलंय त्याची मोजणी करायला यांना नाही हो. सप्टेंबर महिन्यामधला एकही अहवाल राज्य सरकारकडे नाही असेल तर यांनी आमच्या समोर माध्यमासमोर मांडून दाखवावा.
नाही, हनुमंत पवारजी, तुम्ही मोहोळचं काय घेऊन बसलात?
तुम्ही काय करताय?
अहो, राज्यातले माजी मंत्री तानाजी सावंत त्यांच्या गावामध्ये पाण्याव्यतिरिक्त काही मदत पोहोचलेली नाहीये.
प्रशासनावर तुमची पकड नाही.
राम कुलकर्णीजी, या सगळ्याकडे कसं, एक तर मदत ग्रासरूट लेवलला जिथे हवे तिथं पोहोचत नाहीये.
आणि
तुम्ही म्हणताय आम्ही सरसकट पाच हजार रोख देऊ. हे पाच हजार रोख देण्यासाठी काय कुणाला देणार? एका घरातल्या प्रत्येकाला मिळणार आहेत, एका घराला मिळणार आहेत, कस त्याच्यासाठी काय तुम्ही नियम अटी काय असणार आहेत तुमच्या? दुसरी गोष्ट म्हणजे आता केंद्राकडनं मदतीच्या मुद्द्यावरती बोट ठेवण्यात आलं, खरंच केंद्राची इन्व्हॉल्वमेंट याच्यामध्ये कुठेच दिसत नाहीये. पंतप्रधान पाहणी करायला पंजाबमधल्या महापुरामध्ये जातात, पंतप्रधानांना एका शब्दाने उल्लेख नाही करावा असं वाटलं महाराष्ट्रावर एवढी मोठी पाणीबाणी आलेली आहे तर?
नम्रताजी, मी माननीय हनुमंत पवार यांचं मी ऐकलं आणि ही बघा, मला सध्या तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण कोणीच करू नये, माझे हात जोडून विनंती.
हम्म हम्म
ज्याप्रमाणे आमदार स्वामी साहेब बोलले त्या भूमिकेत सुद्धा प्रवक्त्यानं राहायला पाहिजे. मला एक हनुमंत पवारांना साधा विचारायचं आहे, कारण मला माझं म्हणणं की आम्ही खूप संकटात आहेत, आम्हाला इथं म्हणजे रात्रंदिवस झोपा नाही.
हम्म
आजही असं वाटतं गावाला वेढा जाईन, माझी जमीन खरडू जाईन, माझं पीक गेलं, सगळं गेलं हो, काही राहिलंच नाही.
हम्म
तुम्हाला फक्त राजकारण करावं वाटतं का? तुम्ही काँग्रेसवाल्यानं काय लबाडी केली, देशात काय आरोप प्रत्यारोप हे नको हनुमंतरावजी, तुम्ही पण शेतकऱ्याचं लेकरू आहे. मला एक म्हणायचं की अजित दादानं पाच हजार रुपये दिले म्हणजे पाच हजार रुपये मदत सरकारची जरी असली तरी ते मदत कुणाला आहे? ज्याचं घर आता पाण्यात गेलंय, पाणी वसरलंय आणि पाणी बाहेर काढण्यासाठी ती पाच हजाराची मदत आहे. आता मला सांगा हनुमंतराव, तुम्ही दोन हजार एकवीस दोन हजार एकोणीस ला राज्यामध्ये सत्तेवर होतात, उद्धवजी मुख्यमंत्री होते आणि तुमच्या धाराशिवला एवढी प्रचंड अतिवृष्टी झाली होती, जमिनी कमरा एवढ्या खरडून गेल्या, त्याला नम्रताजी अजून एक रुपया मिळाला नाही त्या शेतकऱ्याला. तो शेतकरी अजून रडतोय. आम्ही सत्तेवर आल्यानंतर त्या शेतकऱ्याला पैसे दिलेत. मुळात मला ते काढायचं नाहीये, मला हे म्हणायचं की आता पंचनामे चालू झालेत, तरी पण पाणी ओसरायला गेलंय. प्रशासन शेतकऱ्यांच्या दारात आहे, कलेक्टर, तहसीलदार, सारं प्रशासन रात्रंदिवस त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी पंचनामे चालू आहेत. पण पंचनामे करायला त्या गावात जायला पाणी तर ओसरलं पाहिजे. आणि हे लक्षात घ्या, हे कायदा खरा आहे. जमिनी खरडून गेल्या तर चाळीस हजार सत्तेचाळीस हजार एकरी मिळायला पाहिजे, पण हनुमंतराव त्याचे पंचनामे तर व्हायला पाहिजेत. आता दिल्लीला देवेंद्रजी गेले राज्याचे मुख्यमंत्री, तरी तुमच्या पोटात दुखतं. मंत्रिमंडळाची बैठक घेतली तरी तुमच्या पोटात दुखतं. अहो, हे सरकार असं आहे की शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आता वेगवेगळ्या पद्धतीची केंद्राची मदत येणारच आहे, प्रस्ताव पाठवावेच लागतील, पंचनामे तयार करावेच लागतील. हे सारं नाही केलं तर तुमच्यासारखं यायचं नाटक कराय. मला एक हनुमंतराव म्हणायचंय, आम्ही दोन दिवसापासून बघतो काँग्रेसवाले काय इतर नि-, अहो तुम्ही निवडणुका तुमच्या यायलात हो, डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर असे आरोप, तुम्ही फक्त मागणी करावी.
राम कुलकर्णीजी, तुम्ही पाणी ओसरा ओसरायची वाट बघायचं म्हणताय.
मी आता आमदार स्वामी साहेबांचं कौतुक करतो.
अहो, आमच्या माध्यमांचे प्रतिनिधी तिथे छातीभर पाण्यात उभं राहून वार्तांकन करू शकतात, तर सरकारचे प्रतिनिधी तिथे मदत घेऊन जाऊ शकत नाहीत. पंचनामे पाणी ओसरल्यानंतर होतील, पण आज तिथे लोकांना जेवायला काय नाहीये, प्यायला स्वच्छ पाणी अनेक गावांमध्ये पोहोचलेलं नाहीये. तिथे रोगराई पसरण्याची भीती आहे, कारण जनावरं मेलेली आहेत, सगळीकडे चिखलाचं साम्राज्य आहे, त्यांना औषधांची गरज आहे. आणि हे पाच हजार रुपये जे सरकार देतंय, या पाच हजार रुपयांचा नागरिक काय करणार काय आहेत? तिथली दुकानं ज्यांचा चिखल झालाय त्याच्यामधनं त्यांनी अन्न पाणी विकत घ्यावं अशी अपेक्षा आहे सरकारची, की तिथली मेडिकल, जिथे तिथली हॉस्पिटल्स किंवा तिथली जी दवाखाने आहेत जे कदाचित वाहून गेलेले असतील, तिथे काय औषधं, चिखलाची औषधं यांनी या पाच हजार रुपयातनं खरेदी करायची अपेक्षा काय आहे सरकारची?
पाच नम्रताजी, पाच हजार रुपये ही मदत
नेमका विचार काय आहे तो सांगा.
सरकार पूर्ण संपूर्ण या अ, अतिवृष्टीच्या काळामध्ये सामान्य जनतेच्या पाठीमागे आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, सगळीकडे सतर्क करण्यात आलेलं आहे. ज्या गावचं पाणी वसरले त्या गावामध्ये आरोग्य अधिकारी पोहोचलेले आहेत, तिथं पण सगळं म्हणजे ज्या गोष्टीची यंत्रणा पोहोचलेली आहे.
बर
मी जे म्हणतो की तुम्ही पाच हजार रुपयाचा अर्थ हा फक्त ज्याच्या घरात पाणी बाहेर गेले ते पाणी काढायला तात्पुरती मदत आहे हो. म्हणजे पाच हजार सरकारनं जी मदत केली लगेच डांगोरा तसा नाहीये. पाच हजार जो ज्याच्या घरामध्ये पाणी अडकले ते पाणी बाहेर काढू दे त्याला आधी. पण नम्रताजी, आजही आमच्या बीड जिल्हा असेल, संभाजीनगर असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, आजही पाणी वसरलेलं नाही.
हम्म
आणि आता पुन्हा सत्तावीस अठ्ठावीस हा पावसाचा इशारा आलेला आहे आणि पाण्याची पाणी पुन्हा पुन्हा महापूर वाढतील.
हम्म बर ठीक आहे. हम्म बर
मला एकच विनंती, आमच्या सगळ्या प्रवक्ते बंधू असतील, आमदार साहेब असतील, विरोधी पक्षाचे लोक असतील, या संकटात तरी सध्या तरी राजकारण करू नका, माझी हात जोडून विनंती.
ठीक आहे. राजकारण व्हावं ही कुणाची इच्छा नाहीये. आमची इच्छा हीच आहे की जनतेपर्यंत मदत पोहोचावी. आमदार प्रवीण स्वामी यांना काही मुद्दा मांडायचा आहे. स्वामीजी बोला.
इथं राजकारणाचा प्रश्नच येत नाही. मुळात आज शेतकरी संकटात आहे. आज शेतकऱ्याकडे जर आपण अवस्था बघितली की गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांकडे जाणीवपूर्वक लक्ष सरकारच्या वतीनं केलं जात आहे. आम्ही वारंवार सोयाबीनचा भाव, हमी भाव, शेतकऱ्यावरची कर्जमाफी, शेतकऱ्याचा विमा या विषयावर वारंवार विधानसभेमध्ये मागणी केलेली आहे. सरकार वारंवार विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीपासून संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करत आलेला आहे. आज मला वाटतं की आपण सरकारनं शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात असलेले अश्रू आपण पुसावेत. जो आपण जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये वचन दिलेलं होतं की योग्य वेळी आम्ही शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू, आता ती योग्य वेळ आल्याचं आपल्याला दिसतंय.
हम्म हम्म
मला एकट्याला नाही दिसत, तर संपूर्ण जनता ते पाहत आहे की ही वेळ संपूर्ण कर्जमाफीची योग्य वेळ आहे.
हम्म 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 हनुमंत पवारांना काही मुद्दा मांडायचा आहे. हनुमंत पवार.
भाजपाच्या कुलकर्णी साहेबांनी राजकारण करू नका असं सांगितलं, मला सविस्तर उत्तर देऊ द्या. हो, आम्ही शेतकऱ्यांच्या मदत मागण्यासाठी, शेतकऱ्यांची दुखणी मांडण्यासाठी, शेतकऱ्यांचं गराणं मांडण्यासाठीच राजकारणात आहोत. आम्ही अंबानी आणि अदानीला कर्जमाफी देण्यासाठी राजकारणात नाही आहोत. आम्ही मंदिर मस्जिदीच्या नावावर लोकांमध्ये भांडणं लावायसाठी राजकारणात नाही आहोत. आम्ही मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी राजकारणात नाही आहोत. शेतकऱ्याच्या पोटामध्ये चांगले त्याच्या मेहनतीचे पैसे मिळाले पाहिजे, दोन घास गेला पाहिजे आणि तो संकटात असल्यानंतर मदत करायचं राजकारण करण्यासाठीच आम्ही राजकारणात आहोत. आणि याचा जर तुम्हाला त्रास होणार असेल तर तुम्हाला होऊ जा, तो संविधानानं आम्हाला अधिकार दिलाय. मदत पुनर्वसन मंत्री काय म्हणले माझ्या धाराशिवमध्ये येऊन, मी खिशात पैसे घेऊन हिंडतो का? eknath shinde साहेबांनी बॅनर लावून मदत साहित्य आणलं आणि फडणवीस साहेब उजनीमधल्या आमच्या भारत कोळी नावाच्या शेतकऱ्याला काय म्हणले, राजकारण करू नको. काय विचारलं होतं त्या बिचाऱ्यानं, हेक्टरी मदत किती देणार साहेब सांगा.
बरोबर बरोबर.
कायदा आहे ना, मदत पुनर्वसन खात्याचे नियम आहेत ना. मुख्यमंत्री जर सांगू शकत नाही हेक्टरी किती मतदान दे, मदत देतो आम्ही, तर तुम्ही कशाला राजकारणामध्ये आहात? द्या ना राजीनामे, बसा ना घरी, येत नाही आम्ही तुम्हाला विचारायला. राजकारण हे शेतकऱ्याच्या हितासाठी करायचं असतं ते करण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही काय केलं, तुम्ही लुबाडलं वगैरे असलं काय, तर भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते कुलकर्णी इथं बोलले, अहो आम्ही पाच ट्रिगर मधून पीक विमा योजनेच्या मानगुटीवर बसून शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून दिला होता ना अडीच वर्ष आमचं सरकार असताना. तुम्ही का ट्रिगर बदलले? आज जर ट्रिगर बदललेले नसते तर आम्ही पंच पीक त्या पंतप्रधान पीक विमा योजनेमधल्या खाजगी कंपनीच्या मानगुटीवर बसून साडेसहा ते सात हजार कोटी रुपये आम्हाला मिळालेले असते. कोणाच्या भल्यासाठी तुम्ही ते ट्रिगर काढले? कोणाच्या भल्यासाठी तुम्ही मदतीचे तेरा हजार सहाशेचे आठ हजार पाचशे वर आणले? तीन हेक्टर मदत मिळत होती, तुमच्या सरकारनं केलेला eknath shinde साहेबांचा जी आर होता, का फडणवीस साहेबांना तो जी आर मान्य नाही? आज दोन हेक्टर मदत का केली? शेतकऱ्याला लुटायचं राजकारण तुम्ही करणार आणि शेतकऱ्यांच्या बाजूने बोललं की आम्हाला राजकारण करू नका म्हणणार, असं नका करू.
राम कुलकर्णी, काय उत्तर आहे याच्यावरती? म्हणजे हे बघा, कसं आहे माहितीये, सरकारसमोर अडचणी नाही आहेत का?
नाही नाही,
सरकारसमोर नक्की अडचणी आहेत, कारण या पावसाळ्यामध्येच ही आपत्ती किती वेळा आलेली आहे हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. पण त्या आपत्तीला तोंड देण्यासाठी एक काहीतरी स्ट्रॅटेजी लागते, ती सरकारकडे सरकारकडे दिसत नाही. केंद्रात सरकार तुमचं आहे, त्यांची मदत घ्या, ते दिसत नाही. आत्ता एवढ्या अख्ख्या पावसाळ्यामध्ये आत्ता तिथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडनं आमच्या सहीचं पत्र आम्ही दिलेलं आहे वगैरे मुख्यमंत्री सांगतायत. मुद्दा हाच आहे की फ्रस्ट्रेशन तुम्हाला असेल, कशी कुठून किती मदत करायची वगैरे वगैरे समजू शकतो, पण त्याहीपेक्षा डोंगरभर डोंगरभर फ्रस्ट्रेशन हे प्रत्यक्ष तो महापूर सोसत असलेल्या माणसांचं आहे तिथे.
हे हे हेच दुःख मराठवाड्यात येऊन पश्चिम महाराष्ट्रात जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पाहिलेलं आहे. उपमुख्यमंत्री दोन दोन दिवस दोन्ही शिंदे साहेब असतील, पवार साहेब असतील, सर्व मंत्री प्रत्यक्ष साईडवर आहेत. आता गंमत अशी, मंत्री मुख्यमंत्री का आले नाहीत, तर आल्याच्या नंतरही विरोधक बोलायले. मुंबईत बसून निर्णय घेतले तरी आमच्या बांधावर आले नाही तरी विरोधक बोलायले. मला वाटतं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माननीय हनुमंतरावजी पवार साहेब हे स्वतः शेतकऱ्यांचंच लेकरू आहे, त्यांच्या त्या भावना आहेत, माझ्याही भावना आहेत. दोन हजार चौदा पासून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आर्थिक दृष्ट्या वेगवेगळे अनुदान, नैसर्गिक असतील, विम्याचे असतील, हे फक्त मिळतात हे दोन हजार चौदा पासूनच पाहायला मिळालं महाराष्ट्रामध्ये. हे सगळं मला म्हणजे मी असं म्हणत नाही, पण आज हे सगळे भोगतोच ना आम्ही, हे सगळे भोग हे तुमच्याच पापाचे आहेत, तुम्हीच केलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल मग आम्ही राजकारण, आम्ही राजकारण, माझी विनंती
अरे काय बोलायला लागले,
कसं
हनुमंतराव,
शिस्तीत बोला, मेरिटवर बोलावं.
कसं राम कुलकर्णी, कसं आपत्ती आपत्ती काय मागच्या सरकारने आणली का?
काय काय बोलायला लागले, कायद्यावर बोला, मदतीवर बोला, ऐकून घ्यायला म्हणून काही कुठे बोलता.
आपत्ती प्रत्येक सरकारमध्ये नवी येते.
तुमचं पाप आम्ही बघतोय ना आमच्या डोळ्यानं. काय लावले पाप आणि हे असलं पाप पुण्याच्या कल्पना कुलकर्णी आम्हाला सांगू नका. पाप पुण्याच्या कल्पना, पाप पुण्याच्या ह्याच्यामध्ये आम्हाला कुलकर्णी अडकवू नका, पुन्हा सांगतोय, तसली भाषा वापरायची नाही इथे.
आता आता नाही नाही एक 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 अहो आता दिल्लीला दिल्लीला सकाळी मुख्यमंत्री गेले, माननीय पंतप्रधानांची भेट घेतली. तुमच्या काळामध्ये मुख्यमंत्री जर गेले तर चार चार दिवस भेट होत होती का पंतप्रधानाची? आणि एक तास पंतप्रधानांनी दिलेला महाराष्ट्राच्या अतिवृष्टीवर.
अहो पंतप्रधान नांदेडच्या पुरामध्ये आले होते दोन हजार सहाला.
मग
मनमोहन सिंग पंतप्रधान पूर्वे पूरग्रस्तांना भेटायला आलते ना.
मदत मिळाली नाही तुमची दोन हजार तेवीस दोन हजार एकोणीस एकवीस ची मदत मिळाली नाही तुमच्या धाराशिवमध्ये.
मोदी साहेब कुठं आहेत आता? अहो बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी माझ्या काँग्रेस पक्षानं केली हो, तुम्ही काय सांगताय पाप म्हणून?
अजून बघा, अजून तुमच्या धाराशिवमध्ये जमिनी खरडून गेल्या.
बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केलेल्या काँग्रेसचा प्रवक्ता बोलतोय.
एक लक्षात घ्या, आठ दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे.
बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली.
दिवाळी दिवाळी शेतकऱ्यांची चांगली जावी.
आठ हजार रुपये सोयाबीनला भाव मागत होते ना तुमचे राजनाथ सिंग, पंकजाताई मुंडे, कुठं जाऊन बसले आज?
अहो हमी भाव तर आम्हीच चालू केले, तुमच्याकडे तर हमी भाव प्रथाच नव्हती.
कुठं आहेत ते पाशा पटेल? आठ हजार रुपये सोयाबीनला भाव देत होते म्हणले ना तुम्ही, तीन हजारावर सोयाबीन आणलं आमचं.
शेतकऱ्याला सोयाबीन असेल, ज्वारी असेल, शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला हमी भावाची स्पर्धा फक्त दोन हजार चौदा पासून चालू झाली.
कुठं आहेत ते पाशा पटेल? कुठं आहेत त्या पंकजाताई? कुठं आहेत ते राजनाथ सिंग? दिंडी काढली होती ना मराठवाड्यामध्ये. शेतकऱ्याच्या शेतमालाच्या उत्पादन खर्चावर जीएसटी बसवला.
तुमच्या काळात हमी भाव नव्हतेच.
आठ वर्षे आम्हाला तुम्ही लुटलं जीएसटी म्हणून, आणि आता जीएसटी कमी करून ढोल वाजवताय तुम्ही आणि शेतकऱ्याचे लेकरू
नाही, राम कुलकर्णी आणि हनुमंत
हनुमंतराव, दोन हजार
सांगताय. बहात्तर
पवार, आरोप प्रत्यारोप
एकवीस एकोणीस
हजार कोटीची कर्जमाफी केलेल्या
आपण करत राहिलो ना तर आपण
मध्ये तुमच्या अतिवृष्टीचे
पक्षाचा प्रवक्ता बोलतोय.
मुद्द्यापासून दूर जातोय. आपण आरोप प्रत्यारोप थांबवूया, आपण आरोप प्रत्यारोप थांबवूया.
धाराशिवचे पैसे तुम्हाला मिळाले नाहीत.
प्रत्येक सरकारची कमतरता असते, प्रत्येक सरकारचे प्लस पॉइंट्स असतात.
मग ते ते मुद्दा ते बोलत नाहीत, मी मेरिटवर बोलतोय, मदतीचं बोलतोय, पुनर्वसन.
बोलतोय.
आपण आरोप प्रत्यारोप कृपया थांबूया. मला शेवटची कॉमेंट आमदार स्वामींकडून घ्यायची आहे. तुम्ही आमदार आहात, लोकप्रतिनिधी आहात, सरकारमध्ये राहिलेला आहे तुमचा पक्ष, सरकार कशा पद्धतीने चालतं याचा अनुभव तुम्ही जवळून बघितलेला असेल. सरकारने आत्ता पाच हजार रुपयाची मदत केलेली आहे. सरकार जो दावा करतोय की नुकसानाचे पंचनामे करून आम्ही भरपाई देऊ, साधारण याला किती काळ लागेल, तुमच्या अनुभवातून काय दिसतंय?
दिवाळीच्या आधी.
कागदोपत्री सगळे घोडे नाचवायला कमीत कमी महिना दीड महिना याच्यामध्ये जाणार आहे. मागच्या अतिवृष्टीचा अनुभव आम्हाला आहे. एक ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबर मध्ये पाऊस झाला होता आणि धाराशिव मधल्या उमरगा आणि लोहारा तालुक्याला परवा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला अतिवृष्टीचं अनुदान मान्य झालेलं आहे.
हम्म
आता इतका काळ जर जात असेल तर सरकारला आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करू की तात्काळ कसल्याही बैठका घेऊ नका, कसल्याही मंत्रिमंडळ बैठका घेऊ नका, थेट मुख्यमंत्र्यांनी आमच्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी तात्काळ मदत देऊन त्यांना या संकटातून सावरलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
हम्म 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 बर.
आज एनडीआरएफ असेल, आज आपत्ती निवारण केंद्र असेल, यांच्याकडे तितक्या सुविधा नाहीत.
हम्म हम्म
माझ्याकडलं एक उदाहरण देतो मी. कवठा गावामध्ये बहात्तर तास आमची जनावरं त्या ठिकाणी अडकून होती. तिथून एनडीआरएफच्या टीम मध्ये योग्य ती यंत्रणा नव्हती. या यंत्रणा सक्षम करणे, आरोग्य विभागाच्या यंत्रणा सक्षम करणे, शेतकऱ्यांना तुम्ही योग्य ती मदत देणे, ह्या थोड्या दूरच्या गोष्टी आहेत.
हम्म
परंतु तात्काळ आज येणारा दसरा आहे, दिवाळी आहे, या काळामध्ये शेतकऱ्याची दसरा आणि दिवाळी व्यवस्थित व्हावी वाटली, आनंदात जाऊ वाटली आणि तुम्ही काहीतरी धीर देतायत असं वाटत असेल तर त्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी मदत आपण दिली पाहिजे आणि ती द्यावी, ही विनंती आपल्या माध्यमातून मी शासनाला करत आहे.
हम्म हम्म बर.
इथं कसलंही राजकारण, प्रत्येक गोष्टीला कुणीही म्हणतं की राजकारण करू नका.
हा
परवा आदरणीय मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब ज्यावेळेस भाषण करत होते त्या ठिकाणी उजनी या ठिकाणी समोरचा आमचा शेतकरी त्यांना पूर्ण कर्जमाफी मागत होता, पन्नास हजार रुपये हेक्टरी मागत होता. तेव्हा त्या शेतकऱ्यांना त्यांनी म्हटलं की राजकारण करू नको, राजकारण करू नको.
हम्म हम्म
अरे शेतकरी कशाला राजकारण करतो, ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
हम्म खरंय, अगदी.
आज त्याच्यावर आभाळी आसमानी संकट एकीकडून कोसळलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या सरकारच्या माध्यमातून एकीकडून सुलतानी संकट त्यांच्यावर आणू पाहत आहात.
बर
हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे आमच्या पक्षाच्या वतीनं आमची भूमिका ठाम आहे.
बर. एक या क्षणाला नक्की आहे की सरकारने सांगितलंय आम्ही पाच हजार रुपये पीडितांना, पूरग्रस्तांना देणार आहोत. सरकार ते देणार हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता याचे दोन अर्थ निघू शकतात.
मॅडम नम्रता,
एक म्हणजे एक म्हणजे हे पाच हजार रुपये देऊन पुढचे पंचनामे, येणारी मदत यामध्ये लेट लतीफी होईल का, त्यासाठीची पाच हजारांची मलमपट्टी आहे का, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी ओसरून पंचनामे व्हायला जो काही वेळ लागेल मध्यंतरीच्या काळात, तिथपर्यंत ह्या पूरग्रस्त नागरिकांना काहीतरी आधार असावा म्हणून ही पाच हजाराची मदत दिलेली असू शकते. हाही त्यामागचा एक, हेही त्या बाजू त्याची एक दुसरी बाजू आहे. अर्थात यातली कुठली बाजू सत्य आणि कुठली बाजू ही असत्य हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. पंचनामे किती वेगाने होत आहेत, मदत किती वेगाने मिळतीये, किती मिळतीये, केंद्राची मदत येते का, हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजची चर्चा इथेच थांबते आहे.